नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. जरांगे आडमुठपणा करून प्रत्यक्ष Mumbai ला आझाद मैदानावरती बसून आहेत. एक दिवस त्यांच्या आंदोलनाला उच्च न्यायालयाने परवानगी अजून दिलेली, म्हणजे मुदतवाढ दिलेली. सकाळी आज 10 वाजता हा व्हिडिओ तुमच्यासमोर पडतो आहे. त्याच्यामुळे अजून त्याला किती वाढ मिळते का त्यांना गाशा गुंडाळावा लागतो हे प्रत्यक्ष आता न्यायालयाचा निर्णय आल्याच्या नंतर कळेल. काही त्या आंदोलनामध्ये आलेल्या अगदी छोटी मुलं आहेत, त्याच्यापैकी एकाची बाईट एका रीलवरती मी बघितली. 70% मार्क आहेत आणि त्याला मला कसं प्रवेश मिळत नाही आणि रिझर्वेशन असेल तरच मला कसा प्रवेश मिळेल, माझ्यापेक्षा कमी 60%चा मुलाला कसा प्रवेश मिळतो, असं त्यानं त्याच्या दृष्टीनं बिनतोड असलेला किंवा त्याच्या डोक्यामध्ये जे सगळं ब्रेन वॉशिंग करून घुसवलेला विषय तो ते पोरगा बोलला. याच्या आधीचं पण मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. काकासाहेब शिंदे का असं काहीतरी त्याचं नाव आहे आणि त्या तरुणानं कायगाव टोक्याच्या पुलावरून उडी मारून आत्मदहन काय जलार्पण करून घेतलं आणि आत्महत्या केली. कशासाठी? तर मराठा आंदोलन म्हणजे मराठा आरक्षणाच्या विषयावरती. नंतर जेव्हा चौकशी केली, त्याचा पुतळा पण आता तिथे कायगाव टोक्यावरती बसवलेला आहे की तो काहीतरी 10वी पास होता आणि तो मात्र ह्या आंदोलनामध्ये सहभागी होता. आता मुद्दा असा आहे, हा 70% मुलगा किंवा तो 10वी पास असलेला ज्यानं नदीमध्ये उडी मारली मराठा आरक्षणासाठी, हे दोघं पात्रता फेरीमध्येच गळणारे असे आहे. म्हणजे मूळ विषय कुठं, भडकून काय दिलं गेलेलं, डोक्यात काय घुसडलेलं आहे तुम्ही लक्षात घ्या. हे सगळं आत्ताचं जे मराठा आरक्षण चालू आहे ह्याच्यामध्ये म्हणताना शैक्षणिक पाहिजे, गोरगरिबांना पाहिजे, अगदी बरोबर आहे. वरवर पाहताना सगळे मुद्दे खरे वाटतात, सगळे मुद्दे खरे भासतात आणि प्रत्यक्षामध्ये विचार करायला गेल्याच्या नंतर पात्रता जर तुम्ही विचार केला तर ज्यांची पात्रता आहे असे अक्षरशः करोडो विद्यार्थी जे आहेत ते पडून आहेत आणि जे पात्रच नाही आहेत, किमान पण ज्यांच्याकडे बुद्धिमत्ता नाहीये, किमान पण गुणवत्ता नाहीये, त्यांच्या डोक्यामध्ये असं भरून दिलं चाललेलं आहे की तुम्ही जर आंदोलनामध्ये आले तर तुम्हाला मिळणारच आहे. आणि उदाहरण काय दिलं जातं की ह्याच्यापेक्षा कमी गुण असलेला ओबीसीचा अमुक तमुक मुलगा कसा लागला, दलिताचा मुलगा कसा लागला. आता दोन मुद्दे जे आहेत आरक्षणाचे आम्ही यापूर्वी पण मांडले होते, पण आता परत एकदा हे अकॅडमिक स्वरूपातले मुद्दे जरा शांतपणे समजून घेतले पाहिजे. ज्यांना समजून घ्यायचे त्यांना, ज्यांना घ्यायचं नाही त्यांच्याबद्दल तर काहीच बोलता येत नाही. सगळ्यात पहिला मुद्दा, आरक्षणाचं जे धोरण आलेलं आहे पहिल्या दिवसापासून ते कुणा वैयक्तिक पातळीवरच्या माणसाचा लाभ व्हावा म्हणून नाही. एक अतिशय स्पष्ट शांत मुद्दा.
आरक्षणाचं जे धोरण प्रत्यक्षामध्ये संविधानामध्ये त्याचा अंतर्भाव केला गेला की ज्या जाती जमाती वर्षानुवर्ष उपेक्षित ठेवल्या गेल्या त्यांचं जर उत्थान करायचं असेल तर बाकीच्या गोष्टी बरोबरचा एक उपाय म्हणजे त्याच्यातल्या काही व्यक्ती प्रातिनिधिक स्वरूपात निवडून त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं, शिक्षण असो, नोकरी असो, बाकीचे अधिकाराची पदं असो ती द्यायची, जेणेकरून त्यांनी त्याचा फायदा आपल्या समाजाला पोहोचवावा, वैयक्तिक नाही. परत लक्षात घ्या, म्हणजे एका दलित समाजातल्या व्यक्तीला समजा 100 पैकी 10 जागा राखीव आहेत आणि त्या 10 जागा या दलित समाजातल्या व्यक्तींना त्यांच्यातले पुन्हा मेरिटचेच आहेत, लक्षात घ्या. हा जो भ्रम पसरवला जातो ना, मी 70% आहे आणि मला प्रवेश नाही, 60% प्रवेशाला, हे म्हणायला सोपं आहे, पण तो 60% त्याच्या समाजातल्या 50% पुढे गेल्याच्या नंतर तिथं बसलेला असतो. म्हणजे स्पर्धा कुठं संपत नाही, फक्त स्पर्धा कोणाशी करायची असा मुद्दा असू शकतो. दलित समाजातल्याही व्यक्तींमधल्या 10 लोक उचलले आणि तुम्ही त्या ठिकाणी बसवले. आता ह्या 10 लोकांना जे शिक्षण मिळालं, त्यांना नोकरी मिळाली, त्यांना अधिकार मिळाला, त्यांना तुलनेने इतरांपेक्षा चांगले पैसे प्राप्त झाल्याच्या नंतर त्यांनी त्याचा वापर करून आपल्या समाजाचं भलं करावं हे अपेक्षित आहे. म्हणजे जे अशी तुलना करतात की त्याला असं मला का नाही, तर हे वैयक्तिक पातळीवरती दिल्या गेलेलं आरक्षण नाही, तो त्या जातीचं प्रतिनिधित्व करतो आहे म्हणून त्याला त्या ठिकाणी बसवलेलं आहे, व्यक्ती म्हणून त्याला तिथे बसवलेलं नाहीये. सगळ्यात पहिला जो मुद्दा पूर्णपणे खोटा ठरतो, जो ह्या तरुण पोरांच्या डोक्यामध्ये घुसडून दिलेला आहे, त्यांचे डोके पूर्णपणे म्हणलं ना ब्रेनवॉश करून टाकलेले, त्यांच्या डोक्याचा कचरा करून टाकलेला आहे, त्याच्यातला मुद्दा हा आहे. वैयक्तिक पातळीवरची कुठलीही तुलना तुम्हाला आरक्षणाच्या मुद्द्यावर करता येत नाही, कारण त्यासाठी आरक्षणच नाही. आणि दुसरा जो मुद्दा आहे ज्याच्यावरती तर भले भल्यांचे डोके पिसाटून गेलेले आहेत, गोरगरिबांचं कसं? आरक्षण हा आर्थिक विषमता दूर करण्याचा उपाय नाही. दलितांमधले सुद्धा ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे पण वर्षानुवर्ष त्या समाजाची उपेक्षा केल्या गेली असल्यामुळे आर्थिक परिस्थिती चांगली असतानाही त्याला सामाजिक पातळीवरती दुय्यमत्वाची वागणूक सोसावी लागते. सामाजिक पातळीवरती प्रतिष्ठा त्याला प्राप्त होत नाही. आरक्षण हा आर्थिक विषमता दूर करण्याचा उपाय नसून ज्या समाजावरती वर्षानुवर्ष अन्याय झालेला आहे, अन्याय केला गेलेला आहे, त्यांना विविध संधी नाकारलेल्या आहेत, स्पर्धेच्या त्या मैदानावरती यूज दिला गेलं नाही, आल्याच्या नंतर त्याचा नंबर काय लागतो पुढची गोष्ट, त्यांना त्याच्यामध्ये त्याचं एका अर्थाने प्रायश्चित्त घेण्यासाठी समाजानं केलेली ही योजना आहे. म्हणजे एक तर वैयक्तिक पातळीवरती आरक्षण नावाचा विषय नाही, कोणी किती याच्यावरती खल करत बसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक पातळीवरती नाही. आर्थिक पातळीवरती नाही म्हटल्याच्यानंतर लगेच सगळ्यांचं उफाळून येतं की मग कसं काय करणं. कुठल्याही माणसाची आर्थिक परिस्थिती खराब असेल त्याला मदत करायचे वेगवेगळे मार्ग आहेत. नंबर 1, त्याला मिळणारी स्कॉलरशिप्स.
नंबर 2, त्यांना प्रत्यक्ष मिळणारी आर्थिक मदत, त्याची फीज भरणे असो किंवा त्याला ती आर्थिक मदत कोणीतरी करणं असो किंवा त्याला काय म्हणता येईल त्याला लोन, कर्ज उपलब्ध करून देणे, शैक्षणिक कर्ज किंवा हे सगळं की तुला संधी मिळेल. जुन्या काळामध्ये जो विद्यार्थी शिक्षण करण्यामध्ये ज्याला रस असायचा, गावाकडून यायचा, अगदी आमच्यासारख्यांच्या घरामधली तुम्हाला मी गोष्ट सांगतो. परभणीला जेव्हा वकिलांनी वेगळी वसाहत केली, चांगले त्यांनी सगळ्यांनी घरं बांधले आणि त्या सगळ्या वकिलांकडे नानलपेठ नावाची जी वस्ती आहे परभणीला माझ्या गावाला, तर त्या परभणीमध्ये या नानलपेठमध्ये ह्या वकिलांनी आपापल्या गावाकडून जी मुलं शिकायला येतात सगळ्या जातीची, लक्षात घ्या, त्या मुलांना आपल्या घरी आसरा देणे, त्यांनी त्या घरचे कामं ते अर्थातच करायचे मुलं, त्यांना खाऊपिऊ घालायला जायचं, सणावाराला त्यांना बाकीच्यांबरोबर कपडे घेतले जायचे, पण त्यांना फक्त शिकावं, विद्या करणे ज्याला म्हणतात, अशा पद्धतीनं ज्या विद्यार्थ्याला प्रत्यक्ष शिक्षणात गोडी आहे पण त्याला बाकीच्या सगळ्या अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, राहायची सोय नाही, पण तो हुशार असला पाहिजे. हा जो घोळ व्हायला लागला ना आपल्याकडे की मी हुशार आहे की नाही मला माहीत नाही, पण मी केवळ मागास आहे, मी केवळ दलित आहे, मी केवळ आता कुणबी आहे म्हणून तुम्ही मला तिथे नेऊन बसवा. ह्याच्यामध्ये हे विसरलं चाललेलं आहे की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक काही एक पात्रता जी फेरी असते ती कुठलाही विद्यार्थी असो त्यांना पार करणं भाग आहे, त्याला दुसरा कुठला पर्याय नाही. पण असं झालेलं आहे की आम्हाला ते समजूनच घ्यायचं नाही. त्या काळामध्ये विद्यार्थी घरी ठेवणे, ज्यांना विद्या करणे म्हणजे जो शिकतो आहे, बाकीच्याला नाही, नुसताच चांगला धडधाकटे मी काम करतो मला घरी ठेवून घ्या नाही. किंवा जे ब्राह्मण विद्यार्थी असायचे त्यांना माधुकरी मागायचा हक्क होता. माधुकरी म्हणजे काय, त्या विद्यार्थ्याचा वेळ स्वयंपाक पाणीमध्ये जाऊ नये, त्याला शक्य नसायचं आणि घरातून दूर असायचा, तर त्याला वार ठरलेली असायची, त्या घरी जाऊन जेव्हा त्यांची चूल पेटलेली असेल त्यावेळेस समोर उभं राहून ओम भवती भिक्षांदेही म्हणल्याच्या नंतर त्या माऊलीनी जे ताजं अन्न आहे, शिळं पाक्कं नाही लक्षात घ्या, आपल्या घरच्यांना खाऊ घालायचं जे ताजं अन्न आहे त्याच्यातला एक भाग उचलून त्या पोराच्या झोळीमध्ये टाकायचा, त्याचा तो हक्क होता, कारण की तो शिकतो आहे म्हणून. ही माधुकरी मागणे हे त्या जो शिकतो आहे त्याला अधिकार दिलेला होता, कुणालाही भुकेलेला सुद्धा नाही, त्याची व्यवस्था समाजामध्ये वेगळी आहे. हे दोन तर अनुभव मी प्रत्यक्ष आमच्या घरांमध्ये अनुभवलेले तुम्हाला मी सांगतो. दुसऱ्या जातीचे विद्यार्थी सुद्धा जर त्याला शिकायचं असेल तर त्याची सोय अशा घरांमध्ये करून दिल्या जात होती. ही अगदी स्वातंत्र्यपूर्व काळातली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, नंतर सुद्धा मी सांगतो. आणि दुसरं, जे ब्राह्मण विद्यार्थी होते त्या ब्राह्मण विद्यार्थ्यांना राहायची त्याची त्यांना कुठेही सोय करावी, मंदिरात राहावं, कुठेही राहावं, पण त्याच्या जेवणासाठी म्हणून त्यांना सकाळी भुकेच्या वेळी ओम भवती भिक्षांदेही म्हणून 2 घरी भिक्षा मागणे, 5 घरी भिक्षा मागणे, एका घरी जे काय ठरलं असेल तर वार ठरले असेल त्यावेळेस, आणि त्याला ती त्या घरातली मायमाऊली बाकीच्यांबरोबर त्याच्यासुद्धा ह्याच्यामध्ये घालायची. समाजाने ही व्यवस्था करून दिलेली होती, आरक्षण नव्हतं हे.
जो विद्यार्थी हुशार आहे त्याच्या हुशारी, त्याच्या प्रगतीमध्ये अडथळा येऊ नये म्हणून केलेली ही सोय होती. किंवा तुम्हाला मी अजून एक वेगळं विलक्षण उदाहरण सांगतो. कोरोनाच्या काळामध्ये सगळं सगळं ठप्प झालेलं असताना, महाविद्यालय ठप्प झालं असताना शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेचा मी पदाधिकारी होतो आणि दोन विद्यार्थ्यांनी येऊन विनंती अशी केली की सगळं बंद झालेलं आहे, आम्हाला प्रयोग करायचे, किमान प्रयोगशाळा उघडी ठेवा आणि हॉस्टेल बंद झालेले, राहायची सोय नाही, आम्ही काय करायचं? त्यांना फक्त अभ्यास करायचा होता, त्यांना फक्त प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करायचे होते. या विद्यार्थ्यांसाठी म्हणून नियमबाह्य पद्धतीने शेवटी प्रत्यक्ष त्या प्रयोगशाळेमध्ये तुम्ही प्रयोग करा, बाहेरून बंद करून घेऊत आम्ही ती, जेणेकरून ते बंद आहे नियमाप्रमाणे दाखवून देण्यात यावं. आणि प्राचार्यांनी स्वतःचं जे काही निवासस्थान होतं ते दुसरीकडे राहायला गेले होते, ते मी तुम्हाला उपलब्ध करून देतो, भले ते काय म्हणता येईल हॉस्टेल बंद का असेल. विद्यार्थी तिथे राहिले, त्यांनी त्यांच्या पातळीवर प्रयोगशाळेत प्रयोग केले, त्याच्यातल्या एका विद्यार्थ्याच्या नावावरती 3 पेटंट. ही समाजाची पद्धत आहे की ज्याला शिकायचं आहे, ज्याच्यामध्ये पात्रता आहे, त्याला बाकीची मदत करायची. माझ्याकडे पात्रताच नाही पण तरी मला पाहिजे, ही जी वृत्ती आहे ना, ही फार चूक आहे. आज आरक्षणावरती नुसता गदारोळ उठून दिल्या जात आहे. अगदी छोट्या छोट्या मुलांच्या तोंडी सुद्धा असे वाक्य येतात आणि हे सगळी अशी हवा भरून दिल्याच्या नंतर काकासाहेब शिंदे सारख्या विद्यार्थी कायगाव टोक्यावरून नदीच्या पुरामध्ये उडी घालतो आणि जीव देतो. एक हकनाक तरुण जीव तुम्ही आंदोलनाने अशा पद्धतीनं त्याच्या डोक्यामध्ये भरवून म्हणतो मी, असं जर करणार असाल तर ही सगळी तरुणाई जी आहे, देशाची जी ताकद आहे, तिचं जे अतिशय सुंदर असे तिचा मेंदू आहे, त्याचा तुम्ही सत्यानाश करता आहात. त्यामुळे आरक्षण ह्या प्रश्नावरती, आरक्षण हा मुद्दा वैयक्तिक नाही आणि आरक्षण आर्थिक मुद्द्यावरती नाही, हे जर समजून नाही घेतलं तर आता जसं आंदोलनाचा सगळा भडका उठवून दिला जात आहे आणि नुसता वरवर दिसणारा भडका म्हणत नाही, मेंदूमधला जो भडका उडून दिला जात आहे, त्याचं कारण हे आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.